शहरातील वाडिया पार्कवर सुरू असलेल्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्र संघानं आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करत कर्नाटकच्या विरोधात झालेल्या पूर्व उपांत्य फेरीत वीस गुणांनी मात करीत महाराष्ट्रानं उपांत्य फेरी गाठली आहे. कर्नाटकचा पंचेचाळीस विरुद्ध पंचवीस गुणांनी पराभव केलाय. आज सायंकाळी महाराष्ट्राचा सामना हरियाणाशी होणार आहे. कप्तान असलमने विदर्भ विरुद्ध पहिल्या चढाईत गुण घेत महाराष्ट्राचा इरादा स्पष्ट केला. आठव्या मिनिटाला लोण देत महाराष्ट्रानं अकरा तीन अशी आघाडी घेतली. पुन्हा दुसरा लोण देत ही आघाडी सव्वीस सहा अशी वाढवली. पहिल्या डावात एकोणतीस आठ अशी महाराष्ट्राकडे आघाडी होती. अस्लम इनामदार, आकाश शिंदे, आदित्य शिंदे यांच्या तुफानी चढाईला विदर्भकडे उत्तर नव्हते. अस्लमने पकडीत देखील चमक दाखवली. शंकर गदई, मयूर कदम यांनी महाराष्ट्राचा बचाव भक्कड राखला. विदर्भाकडून आकाश पिकलमुंडे, अभिषेक निंबाळकर, जावेद खान यांनी बऱ्यापैकी लढत दिली. गतविजेत्या भारतीय रेल्वेसह उत्तर प्रदेश, चंदीगड, राजस्थान यांनी उपांत्यपूर्व फेरीत धडक दिली. दिल्लीकडून विनीत मावी, गौरव यांचा प्रतिकार दुबळा ठरला. चंदीगडने चुरशीच्या लढतीत गोव्याचा प्रतिकार चव्वेचाळीस चाळीस असा संपुष्टात आणला. चंदीगडकडून पवन कुमार हा खेळत असून देखील चंदीगडला विजयासाठी कडवा संघर्ष करावा लागला. यावेळी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनतर्फे देशातील द्रोणाचार्य व अर्जुन पुरस्कार विजेत्या पंचवीस कबड्डीपटूंचा गजानन किर्तीकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
अहमदनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि शशिकांतजी गाडे अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आयोजित केला. आपण भारतातून आलेल्या सर्व पुरस्कार्थींचा सन्मान केला, याबद्दल मी आमच्या सर्व अर्जुन पुरस्कार पुरस्कार्थीतर्फे मी गाडे सरांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो. कारण असा प्रोग्राम, असा कार्यक्रम हा भारतात पहिल्यांदा झाला की जवळ आत्ता पस-, प-, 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 पस-, पंचवीस पंचवीस पुरस्कार्थींचा एकाच वेळेला सत्कार आपल्या कीर्तिकर साहेबांच्या हस्ते केला, त्याबद्दलही त्यांचा मनापासून आभार मानतो. आपण प्रेक्षकांनी चांगली साथ देऊन या प्र-, पुरस्कार्थींचं अभिनंदन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपला दोन शब्द बोलण्याला संधी दिली त्याबद्दल मी गाडे सरांचा अभिनंदन.
आयोजक अहिल्यानगर कबड्डी एसोसिएशन के शशिकांत गाड़े जी, उनके सभी साथी और हमारे इस राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा के लिए ये स्पर्धा नियोजन के दरमियान बहुत अहम ऐसा काम शशिकांत आप सबने किया, आपने किया. ये सब हमारे अर्जुन अवार्डी ये पुरस्कार विजेते देश भर के, ये हमारा भूषण है भारत का. ये भारत का भूषण यहाँ बैठा है आप सब, आपको मैं नमन करता हूँ.
इतना योगदान किया कि मैं भी एक जमाने में कबड्डी जब हुतुतु होती थी तभी खेलने वाला, जी जान से प्यार करने वाला, और मुंबई जैसे हमारी जो कैपिटल है देश की आर्थिक राजधानी, वहाँ जम के बैठ के मेरी कबड्डी को बैंक वाले, इंश्योरेंस कंपनी वाले, एयरलाइन कंपनी वाले, ऑयल कंपनी वाले ये हमारे लिए ध्यान नहीं देते थे। उनका ध्यान आकर्षित करके कबड्डी ये मेरा देश का कितना अहम हमारा खेल है, ये खेल हम लोगों ने मुंबई वासियों को दर्शाया और बोला कि आपको खाली क्रिकेट नहीं, खाली बैडमिंटन नहीं, आपको कबड्डी को भी आपका सी एस आर फंड देना चाहिए। ये मांग करके मेरी उपनगर की कबड्डी संगठन आर्थिक बलवान किया है मैंने, खाली झगड़ा करके ही किया है।
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.